बाबतीत ह्या उद्योजकांसमोर एक विजन ठेवलं की गडचिरोलीचा कसा कायापालट होतोय, मग पर्यावरण असेल किंवा उद्योग इंडस्ट्री असेल.
निश्चितपणे गडचिरोलीला स्टील सिटी म्हणून विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी असेल, माननीय शिंदेजी असतील, आम्ही सातत्याने गडचिरोलीमध्ये उद्योग वाढावेत याकरता प्रयत्न केले आणि आज आपण त्या दिशेनं चाललो आहे. आत्ताच महाराष्ट्राच्या वन थर्ड स्टील कॅपॅसिटी ही गडचिरोलीत तयार होते, पण लवकरच देशाची वन थर्ड स्टील कॅपॅसिटी ही महाराष्ट्रात आणि त्यातली बहुतांश गडचिरोलीत तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि हे सगळं करत असताना आमचा प्रयत्न असा असणार आहे की शाश्वत मूल्य पर्यावरणाची ही आपल्याला कशी त्या ठिकाणी प्रोटेक्ट करता येतील. मी वन विभाग आणि जिल्हाधिकारी यांना सांगितलेला एक प्लॅन आम्ही तयार करतो. गडचिरोलीमध्ये एक कोटी झाडं लावण्याचा आमचा प्लॅन आहे. त्यासोबत सस्टेनेबल मायनिंग करण्याचा आमचा प्लॅन आहे. आम्ही प्रयत्न करतो की गॅसची उपलब्धता करून या स्टील इंडस्ट्री गॅस बेस्ड कशा करता येतील हा आमचा प्रयत्न आहे. या भागामध्ये हेवी मशिनरी आणि जे काही ट्रक्स आहेत ट्रान्सपोर्टेशनचे हे अल्टरनेट फ्युएलवर कसे चालवता येतील, ईव्हीवर, हायड्रोजनवर, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. एकूणच गडचिरोलीचा विकास करताना जल, जमीन आणि जंगल या तिन्ही गोष्टीचा बॅलन्स राखत आपल्याला कशा प्रकारे गडचिरोलीचा विकास करता येईल असा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, आज साहेब आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणीबाणीला आणि.
बोललो त्याला.